नमस्कार. आज आपण एका खास आणि खरं तर खूप जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, कुलदैवत.
नमस्कार. हो, अगदी महत्वाचा विषय आहे.
आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यात या कुलदैवत संकल्पनेबद्दल, तिचा उगम कसा झाला, तिचा इतिहास काय आणि आपल्या घरातल्या देव्हाळ्यात तिचं नेमकं स्थान काय आहे, या म्हणजे ही कुलदेवताची संकल्पना नक्की कशी वाढली?
हो.
आपण देव्हाऱ्यात टाक बघतो, ते नक्की काय प्रकरण आहे?
बरोबर.
म्हणजे ते कशाचे बनतात, त्यामागे काय विचार असतो आणि त्यांचं महत्त्व काय?
अगदी.
आणि आजच्या पिढीला, म्हणजे आजच्या धावपळीच्या युगात या परंपरा आणि त्यांचे अर्थ कळावेत हा पण एक उद्देश आहेच. म्हणजे माणूस आधी निसर्गातल्या शक्तींना घाबरून त्यांची पूजा करायचा.
हो.
मग हळूहळू देवतांना रूप आलं आणि मग आपल्या कुळाचं लक्षण करणारी देवता, घरातली देवता म्हणजे कुलदेवत.
आणि मग त्याचं प्रतीक म्हणून देव्हाऱ्यातला टाक.
बरं. स्रोतानुसार माणूस आधी निसर्गाची पूजा करायचा, मग मूर्तींची.
हो.
पण मग घरातल्या घरात रोज आपल्या देवाची सेवा करता यावी ही भावना वाढली आणि त्यातूनच कुलदैवत ही संकल्पना जास्त घट्ट झाली असावी.
अगदी असं दिसतंय.
आणि मग या कुलदेवताचं घरात एक प्रतीक असावं म्हणून हे टाक बनवले गेले.
बरोबर.
हो, अगदी तसंच. आणि गंमत म्हणजे या टाकांसाठी जे धातू निवडले आहेत ना, ते पण खूप अर्थपूर्ण आहेत.
कसं काय?
म्हणजे बघा, चांदी. चांदीला शुद्धता आणि प्रकाशाचं प्रतीक मानलंय. आपलं जीवन कसं प्रकाशावर चालतं, त्यामुळे टाकाचा जो मुख्य भाग असतो, जिथे देवतेची प्रतिमा असते, तो चांदीचा असतो.
हं. आणि तांब, त्याचा रंग तेज दाखवतो आणि ते थंडावा देणारं मानलं जातं.
हं. हं. हं.
म्हणून ताकाची जी प्रभावळ असते, म्हणजे मागचा भाग, त्यासाठी तांब वापरतात.
हं. अरे वा!
आणि या सगळ्याचा संबंध पंचमहाभूतांशी जोडला जातो.
हं. हं.
म्हणजे ज्या तत्वांमधून जीवन तयार होतं आणि ज्यात ते परत जातं, त्याचं हे एक प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं. म्हणजे नुसते धातू नाहीत, त्यामागे एवढा विचार आहे.
हो ना.
आणि या टाकांची संख्या पण बहुतेक घरांमध्ये ठरलेली असते नाही का? विषम संख्या असते बहुतेक, पाच, सात, नऊ, अकरा अशी काहीतरी.
हो, बरोबर. आणि ही संख्या किंवा त्यात कोणते देव असणार हे कुटुंबाच्या कुळपरंपरेनुसार बदलतं.
हं. हं.
स्रोतांमध्ये असं पण म्हटलंय की देव्हारा परिपूर्ण असावा, म्हणजे एकाच देवतेचे खूप टाक नसावेत.
हं.
आणि कुटुंबाचं मूळ गाव कोणतं आहे, त्यांची जात, कुळ यानुसार देव्हाऱ्याची रचना बदलते, हे पण स्पष्ट होतं यातून.
हं. आता आपण काही प्रमुख देवता आणि त्यांच्या टाकांबद्दल बोलूया का? म्हणजे त्यांच्यावरच्या चिन्हांबद्दल.
हो, नक्कीच. म्हणजे अजून स्पष्ट होईल.
सुरुवात करूया महाराष्ट्राचे कुलस्वामी खंडोबा.
हम्म, जेजुरीचा खंडोबा.
हो, खंडोबा म्हटलं की लगेच जेजुरी आठवते. स्रोतांनुसार खंडोबाचा संबंध पशुपालनाशी आहे.
म्हणजे बकरी, मेंढी, लोकर, धनगर समाज, कुत्रा या सगळ्यांचा उल्लेख येतो.
आणि कोळी समाजाचेही ते कुलदैवत आहेत.
बरोबर. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे जेजुरीच्या खंडोबाच्या हातात तलवार दिसते.
हो.
तर पालीचा खंडोबा भाला घेतलेला किंवा राक्षसाचा वध करताना दाखवतात.
याकडे थोडं वेगळ्या अँगलने पाहिलं तर स्रोतांमध्ये एक महत्वाचा मुद्दा दिसतो. खंडोबाचा टाक सहसा एकटा नसतो.
म्हणजे?
म्हणजे माळसा किंवा बाणाई सोबत असतातच.
अच्छा.
हे थेट काय सांगतं तर वैवाहिक जीवनातला सुसंवाद, विश्वास याचं महत्त्व.
हो, बरोबर.
टाकावर जो कुत्रा दिसतो तो पण याच विश्वासाचं प्रतीक आहे.
हम्म.
आणि मग लग्नानंतरचं जागरण गोंधळ, वारीला जाणं किंवा काही ठिकाणी पत्नीला उचलून गडाच्या पाच पायऱ्या चढवतात.
हो, ऐकले मी ते.
ह्या सगळ्या गोष्टी ह्याच पतीपत्नी नात्याचं, विश्वासाचं प्रतीक आहेत असं स्रोत सांगतात.
ओके.
आणि मार्गशीर्ष महिन्यातली चंपाषष्ठी, सोमवती अमावस्या, श्रावणातली कुळधर्म कुळाचार हे सगळं महत्वाचं मानलं जातं.
आणि पूजेतला भंडार आणि खोबरं.
त्याचंही महत्त्व आहे. भंडार म्हणजे हळद, ती सौंदर्य वाढवण्यासाठी वापरतात. त्यातून एक संदेश पण आहे की पतीपत्नीने नेहमी स्वच्छ सुंदर राहावं.
म्हणजे फक्त धार्मिक नाही तर सामाजिक संदेश पण आहेत यात.
अगदी. आता जाणाई देवीकडे येऊया. योगेश्वरी किंवा जोगेश्वरी म्हणतात त्यांना.
हो, जाणाय.
जाणाई बऱ्याच ठिकाणी ग्रामदैवत म्हणून पूजली जाते आणि ती स्त्री देवता असल्यामुळे भैरवनाथापेक्षा जास्त कणवाळू मानतात तिला, असं स्रोतात म्हटले.
हा, म्हणून अनेक घरांमध्ये भैरवनाथाऐवजी जाणाई दिसते ग्रामदैवत म्हणून. हो. तिच्या टाकावरची चिन्हटव खूप बोलकी आहेत. एका बाजूला बाजरीचं कणीस किंवा कापलेलं पीक, म्हणजे धान्याची समृद्धी.
बरोबर. बरोबर.
दुसऱ्या बाजूला लहान मूल, संततीसाठी.
हो.
सूर्यचंद्र म्हणजे रात्रंदिवस देवी गावाचं रक्षण करते.
हम्म.
एक प्राणी पण दिसतो, तो दूध दुभत्याचं प्रतीक आणि घरातली भांडी, म्हणजे सुरक्षित स्थिर आयुष्य.
म्हणजे जणू काही ग्रामीण जीवनाची सगळी समृद्धी आणि सुरक्षितता एका टाकात आणलीय. शेती, मुलबाळं, सुरक्षा, रोजचं जगणं, सगळं काही.
अगदी. चैत्र महिन्यात किंवा दसऱ्याला नैवेद्य दाखवतात देवीला.
हो.
बरं, मग पुढची देवता आहे लक्ष्मी देवी. तिला बैठी देवी म्हणतात, कारण ती घरात स्थिर राहावी म्हणून बसलेल्या आसनात दाखवतात.
बरोबर. लक्ष्मी स्थिर हवी ना.
तिच्या हातात शस्त्र असतं, म्हणजे ती फक्त संपत्ती देत नाही तर तिचं रक्षण पण करते.
हम्म.
आणि इथेही सूर्यचंद्र आहेत, रात्रंदिवस संपत्ती आणि समृद्धीचे रक्षण.
पूर्वी देवी रोगासारख्या साथी यायच्या, स्मॉल पॉक्स.
हो, खूप भयंकर होता तो काळ.
लसीकरणानंतर ते थांबलं, पण त्या काळी विशेषतः आषाढ महिन्यात पावसाळ्यात पाणी खराब व्हायचं, रोगराई पसरायची.
अच्छा.
याचा संबंध लोक देवीच्या कोपाशी जोडायचे.
अरे देवा.
म्हणूनच या देवीला मरियाई, कडकलक्ष्मी अशी नावं पण आहेत.
हम्म.
ऐकले मी मरियाई.
तर आषाढात तिला नैवेद्य दाखवून तिचा कोप होऊ नये, पीक पाणी चांगलं येऊ दे, घरात धनधान्य वाढू दे अशी प्रार्थना करायचे.
म्हणजे त्यामागचं कारण हे होतं.
हो, आणि यातून एक विचार येतो की काळ बदलला, विज्ञान आलं, रोगराईवर नियंत्रण आलं, तसं लोकांच्या श्रद्धा, पद्धती कशा बदलत गेल्या असतील.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरंच, विचार करण्यासारखा. आता एका अशा देवाबद्दल बोलूया जो ओळखीचा पण आहे आणि थोडा गूढ पण, म्हसोबा.
हो, म्हसोबा.
नाव ऐकले अनेकांनी. ज्योतिबा फुलेंनी तर त्यांना वसुलाचा अधिपती म्हटलंय म्हणे.
हो, उल्लेख आहे तसा.
त्यांच्या टाकावर रेडा दिसतो. रेडा म्हणजे महिष.
आणि महेश म्हणजेच महेश म्हणजे शंकर.
करेक्ट. तर हे शंकराचं एक ग्रामीण, थोडं रौद्र रूप मानलं जातं.
एक पौराणिक संदर्भ असा मिळतो की देवीने जेव्हा महिषासुराचा वध केला तेव्हा त्याच्या शरीरातून म्हणे स्वतः शिव प्रकट झाले.
अच्छा.
यामागचा संदेश कदाचित असा असेल की चांगलं आणि वाईट दोन्ही एकाच देवाची निर्मिती आहे.
हां.
आणि शेतकऱ्याच्या आयुष्यात जनावरांचं म्हणजे रेड्याचं महत्त्व तर खूप आहे.
हो, नांगरणी वगैरेसाठी.
तर मसोदा हा शब्द महिषोबाचाच अपभ्रंश असावा हे टाकावरच्या रेड्याच्या चित्रावरून जास्त स्पष्ट होतं.
लॉजिकल आहे.
म्हसोबाचं स्थान पण कसं असतं बघा, शेतातल्या विहिरीजवळ एका विशिष्ट हद्दीत, त्या भागात साप असतो असंही मानतात.
हो का?
हे एकांतातील स्थान, रेडा म्हणजे महिष आणि साप, हे सगळं हा देव शिवशंकरच आहे हे दाखवतं.
बरोबर.
अमावस्येला म्हसोबाला नारळ फोडण्याची पद्धत आहे.
म्हणजे शंकराचे एक लोकदैवतामधलं रूप झालं हे.
अगदी.
आता पुढचा टाक जो खूप ठिकाणी दिसतो, महिषासुरमर्दिनीचा.
हो, हा तर खूप कॉमन आहे.
खरंच खूप घरांमध्ये असतो हा टाक. स्रोतांमध्ये याचा संबंध जुन्या काळातल्या पुरुषप्रधान आणि स्त्रीप्रधान समाजाच्या संघर्षाशी किंवा संतुलनाशी जोडलाय.
कसं काय?
म्हणजे असं की रेडा किंवा महिष जर शंकराचं प्रतीक मानलं तर जेव्हा पुरुष सत्ता आणि संपत्ती मिळाल्यावर उन्मत्त होतो तेव्हा स्त्री शक्ती त्याला जागेवर आणते, असा एक अर्थ लावला जातो.
इंटरेस्टिंग विचार आहे.
ही देवी चार किंवा आठ हातांची असते आणि एका हातानं देवीनं रेड्याची जीभ पकडलेली दाखवतात.
हो, दिसतं तसं.
त्याचा अर्थ असा की पुरुषांना आपले शब्द जपून वापरावेत, काय बोलतो यावर नियंत्रण ठेवावं.
वाह, म्हणजे प्रतीकांमधून किती खोल अर्थ आहेत.
अगदी. आणि सूर्यचंद्र तर आहेतच, देवीचं अखंड रक्षण.
याचा डायरेक्ट संबंध दुर्गा सप्तशतीतल्या महिषासुरवधाच्या कथेशी आहे.
हो, नक्कीच.
आणि महाराष्ट्रात जी साडेतीन शक्तिपीठं आहेत त्यापैकी एक देवी अनेक कुटुंबांमध्ये कुलदैवत म्हणून पूजली जाते.
पण मग मूळ कुलदैवत कोणतं हे कसं कळणार?
हाच तर प्रश्न आहे. त्याचं एक कारण म्हणजे पूर्वी दळणवळणाची साधनं नव्हती, प्रवास अवघड होता.
बरोबर.
मग लोक दूरच्या मूळ शक्तिपीठापर्यंत कसे जाणार? म्हणून त्यांनी काय केलं, आपापल्या गावाजवळ त्या देवीचं मंदिर बांधलं आणि तिलाच कुलदैवत मानून पूजा सुरू केली.
अच्छा, म्हणजे सोयीनुसार झालं ते थोडं.
हो, म्हणूनच जर कोणाला आपलं मूळ कुलदैवत नक्की माहीत नसेल तर साडेतीन शक्तिपीठांपैकी एका देवीला कुलदैवत मानायला हरकत नाही असं सांगितलं जातं.
ओके.
आणि सुरुवातीला कदाचित सोनारांकडे पण एकच साचा असेल देवीच्या मूर्तीचा. नंतर हळूहळू कोल्हापूरची अंबाबाई, वणीची सप्तशृंगी, अंबेजोगाईची योगेश्वरी, हो, अशा वेगवेगळ्या देवींचा विशिष्ट टाक बनायला लागले आणि लोकांमध्ये गोंधळ वाढला की आपली नक्की कोणती देवी.
कारल्याची एकविरा. हम्म, स्वाभाविक आहे.
पण मूळ संकल्पना ही चार किंवा आठ हातांच्या महिषासूर मर्दिनीचीच असावी असं दिसतंय.
आणि नवरात्र हा देवीचा मुख्य उत्सव.
हो, आणि लग्नानंतर देवीचा गोंधळ घालण्याची पद्धत पण आहे, जी आता कमी होतीये.
हो, शहरांमध्ये हॉलमध्ये लग्न होतात, तिथे कुठे जागा असते ह्या सगळ्याला?
बरोबर. त्यामुळे जागरण गोंधळासारखे विधी मागे पडतात. म्हणजे विवाह पद्धतींमध्ये पण बदल होतात असं निरीक्षण आहे स्रोतांमध्ये.
बरोबर आहे. आता एक वेगळ्या प्रकारचा टाक म्हणजे वीर.
वीर, नावाप्रमाणेच रक्षक.
हो, त्याचं रूप कसं देवळातल्या द्वारपालासारखं किंवा घरातल्या रखवालदारासारखं असतं.
हम्म.
हातात तलवार, ढाल किंवा धनुष्यबाण असतो. सूर्यचंद्र म्हणजे तो रात्रंदिवस आपलं आणि देवांचं रक्षण करतो.
आणि टाकावर घरातली भांडी कुंडी आणि चार फुलं किंवा वर्तुळं दिसतात, ती देवांचं प्रतीक मानली जातात.
आणि वीर त्यांचं रक्षण करतोय असं दाखवतात. मुखवटा आणि चंद्रकोरीचा मुकुट.
एकवीरा.
फक्त मुखवटा, बाण आणि डोंगर. किती विविधता आहे बघा.
हो ना, यावरून पुन्हा तेच स्पष्ट होतं की कुटुंबाचे मूळ ठिकाण, जात, कुळ यानुसार देव्हारा बदलतो.
हम्म.
आणि सोनारकामातले बदल, प्रादेशिक स्टाईल यामुळे पण टाक ओळखणं कधीकधी अवघड होतं.
पण मग काय करायचं?
जसं आधी म्हटलं, मूळ कुलदैवत माहीत नसेल तर शक्तिपीठांपैकी एका देवीला मानणं ठीक आहे असं मानलं जातं. महत्वाचं काय तर प्रत्येक कुटुंबानं आपल्या देवाऱ्यातल्या परंपरा, आपले कुळधर्म, कुळाचार काय आहेत हे जाणून घ्यायचा प्रयत्न करायला हवा.
अगदी बरोबर. आणि हे इतके महत्वाचे टाक, त्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल पण स्रोतांमध्ये काही टिप्स दिल्या आहेत, त्या आपण सांगूया थोडक्यात.
हो, सोपे आहेत त्या बऱ्यापैकी.
टाक रोज साध्या पाण्याने धुवावेत आणि स्वच्छ सुती कापडाने कोरडे करावेत.
आणि पूजेत दही, दूध, तेलकट पदार्थ वापरले असतील तर ते नीट धुवून टाकावेत, नाहीतर डाग पडतात.
बाजारात मिळणारी पावडर किंवा केमिकल वापरू नये म्हणतात.
नाही, त्याने धातू खराब होऊ शकतो. त्याऐवजी चिंच, लिंबू किंवा अगदी टूथपेस्ट आणि मऊ ब्रशने हलक्या हाताने साफ करावं.
आणि देव्हाऱ्यातला दिवा, त्याचा तेलकटपणा टाकांवर येऊ नये याची काळजी घ्यायची.
हो, आणि हाताळताना ते वाकणार नाहीत किंवा त्यांच्या कडा सैल होणार नाहीत हे बघायचं.
आणि एखादा टाक गळका झाला, खराब झाला तर?
तर तो देवाऱ्यात ठेवायचा नाही, त्वरित बदलावा असं सांगितलंय.
बरोबर. काळजी घेतली की हे टाक पिढ्यानपिढ्या टिकतात आणि आपल्या परंपरेचा मान पण राखला जातो.
नक्कीच.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय सार काढू शकतो?
मला वाटतं कुलदैवत आणि त्याचं प्रतीक असलेले हे टाक हे फक्त पूजेचं साहित्य नाहीयेत.
नाही, अजिबात नाही.
ते आपल्या पूर्वजांशी, आपल्या मुळांशी, निसर्गाशी आणि आपल्या स्थानिक परंपरांशी असलेले खूप घट्ट नातं दाखवतात.
अगदी. प्रत्येक टाकावरचं चिन्ह, त्याची रचना, सगळं कितीतरी बोलकं आहे.
देव्हारा म्हणजे आपल्या घरातलं एक असं कॉर्नर जिथे आपली श्रद्धा, आपली संस्कृती आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रतिकात्मकता एकत्र येते.
बरोबर. आणि या परंपरा, त्यांचे अर्थ समजून घेतले की आपण आपल्या ओळखीशी जास्त घट्टपणे जोडले जातो, आपल्या मुळांशी जोडले जातो.
यात आली शंका नाही.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच येतो मनात. आपण बघितलं की काळ बदलतोय, लग्नाच्या पद्धती बदलल्याने काही विधी मागे पडतायत.
हो.
पूर्वी दळणवळणाच्या अडचणींमुळे स्थानिक देवतांनाच कुलदैवत मानलं गेलं.
हम्म.
आता विचार करा, आजच्या जगात दळणवळण किती सोपं झालंय, लोक सहज एका ठिकाणून दुसरीकडे जातात, राहतात, सामाजिक रचना बदलतीये.
हो, खरंय.
या सगळ्याचा परिणाम भविष्यात कुलदैवतांच्या परंपरेवर कसा होईल?